नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव श्रावणी अरविंद बुलबुले. मी आता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा वायगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे इटुकला पिटुकला धिटुकला. इटुकला पिटुकला धिटुकला या पुस्तकाचे कवी गणेश कुंभारे सर आहेत. या पुस्तकामध्ये एकूण चोवीस कविता आहेत. त्या कविता मी पूर्ण वाचल्या व त्यामधून मला एक कविता आवडली. तिचे नाव आहे पाणी जीवन एकच मोल. बादली आहे खो गोल गोल, त्याच्यापेक्षा अधिक खोल, साठवलेल्या पाण्याचे आम्हाला आहे खूप मोल. बादली असते प्लॅस्टिकची, बादली असते स्टीलची, असते बादली लोखंडाची, त्यातल्या पाण्याचे केवढे मोल. साठवण्यास आहे गोल, वाहून नेण्यास आहे खोल, धरायची कडी अर्ध गोल, साऱ्याच पाण्याचे आहे मोल. पाण्याचे दिवसभर बोल, कारण जीवनी ते अनमोल, पाण्याविना सारे फोल, पाणी जीवन एकच मोल. धन्यवाद.